संतोष देशमुख हत्याकांडमध्ये वाल्मिक कराड याला न्यायालयीन कोठडी सुनावली गेली, परंतु आज SIT कडे एक संधी होती युक्तिवाद करण्याची आणि न्यायालयीन कोठडीच्या ऐवजी अजूनही policecustody काही दिवस ते वाढवू शकले असते वाल्मिक कराडची, कारण कालच एक खूप मोठा असा पुरावा भेटला होता, जो एक CCTV फुटेजचा पुरावा होता. वाल्मिक कराड व त्याची पूर्ण टोळी अवादा कंपनीला खंडणी मागण्याच्या वेळेस एकत्र आली होती विष्णू चाटे यांच्या ऑफिसमध्ये आणि हा पुरावा सादर करून SIT अजूनही policecustody वाल्मिक कराडची वाढवू शकली असती, परंतु SIT आज गप्प का बसली? SIT manage झाली आहे का? त्यामुळेच ती आज हा युक्तिवाद करायचा सोडून गप्प बसले आणि त्यामुळेच वाल्मिक कराड याला न्यायालयीन कोठडी भेटली. जणू काय वाल्मिक कराड यांनी संतोष देशमुख हत्याकांडमधील सगळी माहिती यांना सादर केली आहे आणि SIT पण ते स्वीकारलं आहे. SIT ला कोण मॅनेज करत आहे, कोणतं राजकीय शक्ती आहे, SIT अशा प्रकारे आज मॅनेज झाली. त्यामागे कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.